आज आषाढी वारीनिमित्त संत श्री ज्ञानेश्वर माऊली यांचा पालखी प्रस्थान सोहळा आहे. या सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी दिंड्या आळंदीमध्ये दाखल होत असतात. माऊलींचा हा पालखी सोहळा डोळ्याचे पारणे फेडणारा आहे. तर हा सोहळा नक्की कसा असतो आणि दिवसभर कोणकोणते कार्यक्रम असतात, हे आपण या व्हिडिओतून पाहूयात. तर या व्हिडिओची सुरुवात करताना एक लाईक करून कमेंटमध्ये लिहा रामकृष्ण हरी. आषाढी वारीतील या पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी वारकरी मोठ्या संख्येने अलंकापुरीत येतात. पवित्र इंद्रायणी माईचा घाट वारकरी व भाविकांनी फुलून गेलेला असतो. इकडे माऊलींचे मंदिर विविध रंगी फुलांनी सजवलेले दिसते. फुलांच्या बनवलेल्या सुंदर माळा, आकर्षक देखावे हे लक्ष वेधून घेतात. स्वच्छता कर्मचारी किंवा स्वयंसेवक सकाळपासूनच आपले काम अचूकपणे करताना दिसतात. तर ठिकठिकाणी पोलीस विभागाचे कर्मचारी सुरक्षेसाठी सज्ज असतात. साधारण दुपारच्या वेळी मानाचे दिंड्यांचे मंदिर परिसरात आगमन होते. हरिनामाचा प्रचंड जयघोष करीत ह्या दिंड्या आपापल्या विशिष्ट जागा घेतात. भागवत पताका उंच धरीत कीर्तनात रमून ही वारकरी मंडळी अक्षरशः भारावून जाते. कुठे वारकऱ्यांचा लयबद्ध पावलींचा खेळ चालतो, तर कुठे कुठे फुगडींचा घेर धरतात. भक्तिरसात मंदिर परिसर न्हावून निघतो.
वारकऱ्यांचे हे खेळ चालू असतानाच माऊलींच्या पालखीचे आगमन होते. पालखीच्या येण्याने वातावरणात अजूनच चैतन्य पसरते. वारकऱ्यांचा उत्साह, भक्तिसागरातील ते वातावरण असतानाच श्री सिद्धेश्वराच्या मंदिराचा कळस हलतो. डोळ्यात प्राण आणून प्रत्येक वारकरी हा सुवर्ण क्षण बघत असतो.
वारकरी थोड्याच वेळाने माऊलींची आरती करतात. आरती पूर्ण झाल्यावर पालखीची मंदिराला प्रदक्षिणा घातली जाते. प्रदक्षिणा पूर्ण झाली की पालखीला महाद्वारातून बाहेर आणण्यात येते. इथून पुढे पालखी नगर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडते. संपूर्ण आळंदी नगरीत पालखीचे मनोभावे स्वागत केले जाते. पालखीवर फुलांचा वर्षाव केला जातो. नगर प्रदक्षिणा पूर्ण झाली की माऊलींची पालखी आपल्या आजोळ घरी म्हणजेच गांधीवाड्यात येऊन पोहोचते आणि पालखी इथे पहिल्या मुक्कामासाठी विसावते. पालखी आजोळात आल्यावर प्रचंड जल्लोषात आणि पुष्पवृष्टीमध्ये पालखीचे स्वागत केले जाते. अशा प्रकारे माऊलींचा पालखी प्रस्थान सोहळा साजरा केला जातो. तर पालखी प्रस्थान सोहळ्याचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आपल्या कमेंट्सद्वारे नक्की कळवा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय हरी माऊली, जय हरी विठ्ठल.